तर Rayat Sarathi News नेटवर्कमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आपल्या भागातल्या आपल्या बातम्या. शिवानंद कुचगावे यांचा स्मृतिदिन सामाजिक बांधिलकीने अब्दुललाटच्या बालोद्यानमध्ये संपन्न. मातृपितृ देवोभव ही आपल्या देशाची संस्कृती आहे. आईवडिलांना दैवत मानणाऱ्या पिढीची विज्ञानयुगात वानवा जाणवत आहे. मात्र मातृपितृ देवोभव हे संस्कार आजही जपणारे युवक कार्यरत आहेत. शेडशाळेतील शिवानंद कुचगावे यांचा सहावा स्मृतिदिन होता. या सहाव्या स्मृतिदिनी युवराज शिवानंद कुचगावे या त्यांच्या मुलाने वडिलांच्या प्रती असणारे प्रेम सत्कार्यातून दाखवून दिले आहे. अब्दुललाट येथे कार्यरत असणाऱ्या अनाथ निराधार मुलांसाठी चालविल्या जाणाऱ्या बालोद्यानमध्ये जाऊन त्यांनी अनाथ, निराधार आणि गरजू मुलांच्या सोबत वडिलांच्या स्मृतिदिनी वडिलांच्या स्मृतींना उजाळा दिला. वडिलांच्या स्मृतिदिनानिमित्त त्यांनी बालोद्यानासाठी धान्य देणगी दिली. याचवेळी रांगोळी येथील दाम्पत्यानेही आपल्या मुलाचा वाढदिवस या ठिकाणी साजरा केला. स्वागत बालोद्यानमधील विद्यार्थी विद्यार्थिनींनी केले, तर प्रास्ताविक बालोद्यानाचे समन्वयक शशिकांत मुद्दापुरे यांनी करत सामाजिक बांधिलकी जोपासल्याबद्दल युवराज कुचगावे यांचे आभार मानले. याप्रसंगी बालोद्यानचे अधिकारी, कर्मचारी आणि बालोद्यानमधील मुले मुली उपस्थित होते. रयत सारथी वृत्तसेवेसाठी सुनील संगपाळ.